नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
शरद दादा हा अमिताभ बच्चन आहे. एक हीच मारा लेकिन सॉलिड मारा. मी पण तसा डॉक्टर नसलो तर मोठे मोठे ऑपरेशन करतो. खासदार आपला डॉक्टर आहे श्रीकांत शिंदे, पण मला देखील हलक्यात घेतलं त्यावेळेस आपल्याला माहीत आहे की सरकारचा टांगा पलटी, घोडे फरार, दाऱ्या घाट दाऱ्या घाट बरेच वेळा तो शरद बोलतो. आता दाऱ्या घाट एकदा फोडलाच पाहिजे आणि तोडफोडीचं काम एकनाथ शिंदेला बऱ्यापैकी येतं.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.